राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते सोलापुरातील भैया चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना शहर अध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे लोककवी, लेखक आणि समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी. मातंग समाजात जन्मलेल्या अण्णाभाऊंचं लिखाण हे सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारित होतं. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिलं जातं. मराठी साहित्यात उपेक्षितांच्या अंतरंगाचा वेध घेणारे अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारं ठरलं. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत त्यांचं आणि त्यांच्या साहित्याचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. या प्रसंगी जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, व्ही डी गायकवाड, प्रमोद भवाळ, ज्ञानेश्वर सोनवणे, कामगार सेल विभाग शहर अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर उत्तर विधानसभा महिला अध्यक्षा सुनीता दळवी, ओबीसी विभाग शहर अध्यक्ष बिरप्पा बंडगर, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, संदीप साळुंखे, रामप्रसाद शागालोलू, सोशल मीडिया शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी उपस्थित होते.